Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अमळनेर तालुक्यातील ढेकू बुद्रुक तांडा येथे बंजारा समाजासाठी आम्हाला स्मशानभूमी भेटेल का असा गावकऱ्यांचा प्रश्न. ढेकू बुद्रुक तांडा कैलासवासी रामसिंग चिपा राठोड यांचे वृद्धापकाळाने मृत्यू झाला आहे. त्यांचे प्रेत जाळण्यासाठी स्मशानभूमी नाही. ढेकू बुद्रुक तांड्यातील ग्रामस्थांनी भर पावसात प्रेत जाळण्यासाठी चारही बाजूने ताटपत्री बांधून प्रेत जाळले. यामुळे भर पावसात ग्रामस्थांना प्रेत जाळण्यासाठी त्यांचे हाल झालेत. ढेकू बुद्रुक तांडा हे बंजारा बांधवांचे पन्नास ते साठ घरांचे वस्तीचे गाव आहे. हे गाव मागच्या साठ ते सत्तर वर्षापासून आहे. या गावाला लागून ग्रामपंचायतची गावठाणची जागा होती. या जागेत ढेकू बुद्रुक तांड्यातील बंजारा बांधव तांड्यातील कोणाचा मृत्यू झाल्यास प्रेत गावठाणच्या जागेवर जाळायचे. साठ ते सत्तर वर्षापासून जाळतात, परंतु एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये ही गावठाणची जागा वन विभागाला देण्यात आली. वन विभाग या जागेवरती स्मशानभूमी बांधू देत नाही. यामुळे भारताला स्वतंत्र होऊन अठ्याहत्तर वर्ष झाले तरी ढेकू बुद्रुक तांड्यातील बंजारा बांधवांसाठी स्मशानभूमी झालेली नाही. दरवर्षी पावसात तारेवरची कसरत करून उघड्यावरती ताटपत्री बांधून प्रेत जाळावे लागते. बंजारा समाजाची संस्कृती आहे की ज्या ठिकाणी सुरुवातीपासून जुनी पिढी प्रेत जाळते त्याच ठिकाणी प्रेत जाळावे लागते. बंजारा समाजाच्या संस्कृतीमुळे त्यांना दुसरे ठिकाणी प्रेत जाळता येत नाही. तरी ढेकू बुद्रुक तांड्यातील बंजारा बांधवांच्या वतीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करण्यात येत आहे की सदरची वन विभागाची जागा बंजारा बांधवांच्या स्मशानभूमीसाठी देण्यात यावी. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.